तर महाविकास आघाडीला महाराष्ट्रामध्ये मोठं यश मिळालेलं आहे. नांदेड आणि लातूर या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे दोन्ही उमेदवार विजयी झाले आहेत. काय तुमची प्रतिक्रिया आहे?
सगळ्यांना सप्रेम जय शिवा. पहिल्यांदा मी तमाम मतदार बांधवांचं माझ्या वतीनं आणि सेवा संघटना आणि सेवा जनशक्ती पार्टीच्या वतीनं जाहीर आभार व्यक्त करतो. लोकसभा निवडणुकीमध्ये 18 एप्रिल 2024ला शिवा संघटना आणि सेवा जनशक्ती पार्टी महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून आम्ही राज्यभर महाविकास आघाडीला पाठिंबा दिला होता. त्यामध्ये प्रामुख्यानं प्रतिष्ठेच्या ज्या जागा आहेत, खास करून वीरशैव लिंगायत समाजाचं प्राबल्य असलेला महाराष्ट्रातला जो पट्टा आहे, या संपूर्ण पट्ट्यामध्ये शिवा संघटना आणि सेवा जनशक्ती पार्टीच्या महाविकास आघाडीला दिलेल्या पाठिंब्यामुळं मोठ्या संख्येनं उमेदवार विजयी झालेले आहेत. त्यामध्ये मी प्रत्येक प्रचार सभेच्या भाषणामध्ये सांगितलं होतं की नांदेडची महाविकास आघाडीची जागा 1 लाख मताच्या फरकाने निवडून येईल. मी बोललो होतो त्याप्रमाणे 95,000 मताच्या लीडनं महाविकास आघाडीचे वसंतराव चव्हाण हे विजयी घोषित झालेले आहेत. लातूर लोकसभेची ही जागा मी 70 ते 80 हजार मतांनी निवडून येईल असं भाषणांमध्ये सांगितलं होतं, तर तीही जागा 76,000 मताच्या लीडने ही विजयी झालेली आहे. त्याचबरोबर वाशिम असेल, हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, माढा, सांगली, बार्शी, सांगली किंवा बारामती यासारख्या महाविकास आघाडीच्या जागा सेवा जनशक्ती पार्टी आणि शिवा संघटनेच्या पाठिंब्यावर मोठ्या फरकाने विजयी झालेले आहेत. त्यामुळे मी पुन्हा एकदा मतदारांचा आभार व्यक्त करतो आणि त्याचबरोबर मी आपल्याला आठवण देऊ इच्छितो की हिंदवी बाणाला मी आज 6 महिन्यापूर्वी प्रताप चिखलीकरांनी जेव्हा माझी अवकात काढली होती तेव्हा उत्तर देताना मी सांगितलं होतं की काळ येणारा काळ जवळ आहे, घोडा मैदान समोर आहे, तुमची अवकात तुम्हाला दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. आणि मग खास करून धर्माबाद असेल, उमरी असेल, बिलोली, नायगाव, देगलूर, मुखेड किंवा नांदेड दक्षिण, नांदेड उत्तर, भोकर या पट्ट्यामध्ये शिवा संघटनेची प्रचंड मोठी ताकद आहे. त्यामुळं आम्ही जेव्हा 2019ला भाजपला पाठिंबा दिला होता तेव्हा आमच्याच पाठिंब्यावर माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांचा पराभव करून प्रताप चिखलीकर हे निवडून आले होते, पण ते बेईमान झाले. त्याच्यानंतर शिवा संघटनेने देगलूरच्या पोटनिवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला पाठिंबा दिला होता, तर त्या ठिकाणी महाविकास आघाडीचा उमेदवार 40,000 मतांनी निवडून आला होता. आता 2024च्या लोकसभेला शिवा संघटना आणि सेवा जनशक्ती पार्टीने महाविकास आघाडीला पाठिंबा दिला.
महाविकास आघाडीच्या पाठिंब्यामुळेच मस्तीत आलेला काळा गेंडा हा मी भाषणांमधून सांगितल्याप्रमाणे नांदेडच्या मतदारांनी त्याचं पार्सल लोह्याला पाठवलेलं आहे आणि 1 लाख मताच्या फरकाने प्रताप चिखलीकराचा पराभव या ठिकाणी नांदेडच्या मतदार बांधवांनी केलेला आहे. पुनश्च एकदा मी सर्व मतदार बांधवांचं आणि खास करून सेवा जनशक्ती पार्टी आणि सेवा संघटनेच्या कार्यकर्त्यांचं, मावळ्यांचं या ठिकाणी जाहीर अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. धन्यवाद. जय शिवा.
तर निवडणुकीच्या तोंडावर अशोकराव चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. आता भाजपने नांदेडचे जे त्यांचा बालेकिल्ला आहे त्याच ठिकाणची सीट पडलेली आहे. अशोकराव चव्हाण यांचा निर्णय, राजकीय निर्णय चुकला असं मला वाटतं.
अशोकराव चव्हाणांचा राजकीय निर्णय चुकला म्हणण्याएवढा मी मोठा नाही, परंतु ज्या परिस्थितीमध्ये अशोक चव्हाणांनी भाजपमध्ये प्रवेश केला ते सगळ्या जनतेला माहिती आहे. आणि एखादा नेता पक्ष बदलून गेला म्हणून जनता किंवा मतदार जात नाही, हे जनतेने दाखवून दिलेलं आहे. शेवटी जनता ही श्रेष्ठ आहे, मतदार हा सगळ्या नेत्यांपेक्षा भारी आहे, हे कालच्या निवडणूक.